ते आता जोडायचं.
या भागातील अनेक नामांकित पैलवान, जुने जाणते कुस्तीगीर उपस्थित व्हायला लागलेले आहेत. त्या कुस्तीगीरांचा श्री भैरवनाथ यात्रा कमिटी म्हासुर्णेकर यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शामगावरनं शाम्र शुभम कोळीचे पट्टीत उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. सागर काळे फौजी कन्या माने यांचे पट्टे वडूजवरनं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं एक कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करताय.
काय पुकार?
सन्माननीय सचिनराव माने पाटील, विद्यमान डेप्युटी सरपंच, पहिले लोकनियुक्त सरपंच यांच्या शुभ हस्ते मलिद्द भूमीचं पूजन पार पडत आहे. सन्माननीय सर्व तुम्हा मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये यांच्या साक्षीनं म्हासुर्णे ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच आदरणीय सचिनराव माने पाटील, पहिले लोकनियुक्त सरपंच यांच्या शुभ हस्ते मलिद्द भूमीचं पूजन पार पडताना आपण सर्वजण एका ऐतिहासिक असा कुस्ती मैदानाचे साक्षीदार होत आहे. वडूजचे लोकप्रिय युवा उद्योजक उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करताय. कान्नरवाडीवरनं पांडव साळुंके, विलास साळुंके ते उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही कुस्ती मैदान हार्दिक स्वागत करताय.
सन्माननीय डेप्युटी सरपंच युवा नेतृत्व पहिले लोकनियुक्त सरपंच सचिन माणिक पाटील यांच्या शुभ हस्ते मलिद्द भूमीचं पूजन पार पडत आहे. सर्व गावातील मान्यवर मंडळी, बोलो बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की. शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावावा सुभटा, शूर आणि वीर स्वामी काजेचे सुधाकरा, तुका म्हणे रुद्रा धन्य अंजनीचे रे कुमरा. देवाचे मालक एकाच देवाला शरण शरण हनुमंता म्हणताय, तो म्हणजे नीती धर्म शक्ती भक्ती. चिरंजीव वायुपुत्र अंजनी पुत्र बजरंग बली. आदरणीय सचिनभाऊ माने पाटील यांच्या शुभ हस्ते हो या लाल मातीच्या माध्यमामधनं, कुस्तीच्या माध्यमामधनं ज्यांनी भारताचा तिरंगा वरती वरती नेला, राष्ट्रगीत गायला गेला, तमाम भारतीयांची त्या अभिमानाने पुन्हा आली, असे भारत मातेच्या कीर्ती मुकुटातील काय असेल तर आपल्या निघून गेलेत. काही जवान शहीद झालेत, काही पोलीस मित्र आपल्या निघून गेलेत. त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यासाठी 2 मिनिटं सर्वांनी उठून उभं राहायचं. या गावातील सामाजिक राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रातनं कार्यरत असणारे तुमच्या माझ्या जीवाभावाची मंडळ निघून गेले. All India champion Sambhaji Tatya Sawardekar अगदी 8-10 दिवसापूर्वी आपल्यातून निघून गेले आहेत. या साताऱ्याच्या मातीमधील अनेक पैलवान आपल्यातून निघून गेले. त्या सर्वांच्या आत्म्याला चिरशांती लाभायच्यासाठी ही भावपूर्ण श्रद्धांजली. पायातली चप्पल काढा आणि डोईवरली टोपी साईडला घ्या. मरावी परी कीर्तिरूपी उरावे. विधाता जन्माला येण्याचा संकेत 9 महिना आधी येतोय, पण मृत्यूचा संकेत 9 सेकंद आधी येत नाही. आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चालेना, तू घडविती तू मोडीसी तू वेडा कुंभार म्हटलेला. 1-2 मिनिटं स्तब्धतेमध्ये आपण सर्वांनी थांबायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम शांती शांती. 100 रुपये इनामाचे पलवान पूर्वेच्या गेटला या. 100 रुपये इनामाचे पलवान आता चिठ्ठ्या देणारे, कुस्त्या जोडवणारे, कुस्त्या सोडवणारे, अर्थ खातं सांभाळणारे सगळ्या मान्यवरांनी आपापल्या पदाचा ताबा घ्यायचा. हे आपलं कुस्ती मैदान आपण यशस्वीरित्या पार पडायचं. मैदान बघाव तर म्हासुर्णेला असं.